कुमार धारकर तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्ट्रीट चॅनल तर बांधवांनो आपल्या हिंदू धर्माच्या चालीरीती चालीरितीप्रमाणे जर आपण जीवन जगलो नियम आपण पाळले तर आपल्या जीवनाची ही जी नौका आहे संसार रूपी भवसागरातून उत्तमरित्या पार होईल तर बांधवांनो प्रत्येक क्षण भगवंतानं निर्माण केला आहे तर वर्षातून असणारे आपले बारा महिने आणि या बारा महिन्यातील मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना आहे या मार्गशीच महिन्याचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत तर बांधवांनो जीवनामध्ये अनेक आपल्याला अडचणी येतात दुःख येतं काही संकट येतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते तर बांधवांना आपल्या मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी स्वतः भगवंत अखंड सृष्टीचे मालक भगवान श्रीहरी मार्गशीस महिन्यात झाले स्वतः या मार्गशीच महिन्याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा कारण भगवंतानं दिलेली अनमोल अशी संधी आणि प्रत्येक क्षण हा मार्गशीच महिन्यातला दिलेला त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नम एक कमेंट जरूर द्या ज्या गावातून व्हिडिओ पाहता त्या पुण्यभूमीचं नाव नक्की शेअर करा तर बांधवांनो कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीष महिना चालू होतो आणि भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की मासाना मार्गशिष्यम महिन्यामध्ये मी स्वतः मार्गशीस आहे हे भगवंतानं स्वतः सांगितलं भगवान श्रीकृष्णाने इतका हा महिना पवित्र आहे भगवंत सांगतात की मी स्वतः विभूती हा महिना म्हणजे भगवान स्वतः सांगतात की स्वतः मार्गशीस मी प्रत्येक क्षण मी मार्गशीर्ष महिन्यातला किती अद्भुत असा महिमा आपल्याला या ठिकाणी मार्गशीस महिन्याचा भगवंत सांगतात तर बांधवांनो प्राचीन काळामध्ये नववर्षाची सुरुवात या महिन्यात होत होती म्हणजे तो काळ होता महाभारताचा त्यावेळेला बांधवांनो नववर्षाची सुरुवात मार्गशीस महिन्यात होत होती आणि मार्गशीस महिना इतका पवित्र आहे की या दोन सनातन संस्कृती ज्या आहेत आपल्या बांधवांनो ही सनातन महान संस्कृती आणि या संस्कृतीमध्ये दोन देवांचं लग्न या महिन्यात झालं बघा मार्गशीस महिन्यात भगवान शिवशंकरांचा विवाह आणि भगवान रामचंद्रांचा विवाह याच महिन्यात झाला असा हा पवित्र महिना मार्गशीस प्रभू रामचंद्रांचा विवाह शुक्ल पक्ष पंचमीला अहो भगवान शिवशंकराच्या विवाहाचं वर्णन शिवपुराणाच्या रुद्रसहिता संहितामध्ये बघा पार्वती खंडानुसार सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी केलंय सप्त ऋषींच्या सांगण्यावरून राजा हेम हेमवानने शिवजींच्या बरोबर आपल्या पुत्रीचा विवाह करावा तर राजाला सांगितलं आणि त्यावेळी पार्वती माता आणि भगवान शिवशंकरांचा विवाह झाला शिवपुराणामध्ये सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी सांगितलं तर बांधवांनो या मार्गशीस महिन्याचं वर्णन स्कंद पुराणामध्ये सुद्धा सुंदर सांगितले की मार्गशीस महिना हा मला सगळ्यात प्रिय आहे बांधवांनो भगवान विष्णू देवानं सांगितले आणि हे जे वर्णन आहे स्कंद पुराणामध्ये आपल्याला आढळ भगवंत त्या ठिकाणी स्वतः सांगतात की या मार्ग जी व्यक्ती सकाळ लवकर उठल सूर्य दयापूर्वी आणि स्नान करील त्या व्यक्तीला मी प्रसन्न होईल संतुष्ट करील त्याच्या इच्छा पूर्ण करील भगवंताने स्वतः सांगितले आणि त्या व्यक्तीला गंगा स्नानाचं पुण्य मिळेल स्वतः भगवंत सांगतात बांधवांना विचार करा आणि आपण सुद्धा मार्गेश महिन्यामध्ये लवकर उठा आणि लवकर उठून आंघोळ करा गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळेल इतका हा पवित्र महिना आहे आणि भगवंताचं नामस्मरण करा त्या दिवशी सुंदर असा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नम असं नक्की आपण दररोज म्हणा बांधवांनो महाभारताचं जे अनुशासन होतं त्या ठिकाणी जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये अध्याय पहिल्यामध्ये बघा पहिलाच अध्याय सुंदर असं वर्णन सांगितले मार्गशीर महिन्यामध्ये नक्की करावं तरी काय मार्गशीक महिन्यामध्ये एक वेळ जर भोजन केलं आणि आपल्या औपतीप्रमाणे ब्राह्मणाला दान दिलं तर तो व्यक्ती रोगापासून मुक्त होतो बा पापापासून मुक्त होतो मार्गशीच महिन्यामध्ये उपास केल्यानं मनुष्य दुसऱ्या जन्मामध्ये रोगरहित आणि बलवान होतो त्याला शेती मिळते आणि धन प्राप्त त्या व्यक्तीला हो आपलं शास्त्र सांगते दिवसामध्ये एकच टाईम भोजन करायचं उपवास म्हणजे आपण त्याला म्हणतो का नाही तर या ठिकाणी सांगितलं की जो संन्यासी व्यक्ती आहे त्यानं सूर्यास्ता पहिलं भोजन करायचं आणि जो आश्रमामध्ये आहे म्हणजे आपण सूर्यास्तानंतर एक टाइम भोजन करायचं तर बांधवांनो सगळ्या मनातली इच्छाची पूर्तता होईल आपण थोडंसं आठवा की आपली जुनी लोकं बघा सांगायचे की मार्गशीच महिना आला की एकच टाईम जेवायचे फक्त संध्याकाळची दिवसभर उपास राहायची पण दोन पूर्वजांना सांगितलेलं हे सगळं खरं आहे बघा मार्गशीच महिन्यामध्ये अजिबात वशाट खाऊ नका मुसारी पदार्थ अजिबात खाऊ नका बघा पुण्य प्राप्त होईल शाकाहारी राहा मार्गशीच महिन्यामध्ये हे आपल्या पूर्वजांनी सांगितले बघा आजी आजोबा आपले सांगतात का नाही मार्गशीच महिना इतका पवित्र महिना आहे भगवंताचं नामस्मरण या महिन्यामध्ये नक्की करा ज्याला तप करायचा आहे जप करायचा आहे ज्याला मंत्र साधना करायची त्यासाठी हा महिना अतिशय पवित्र आहे का स्वतः भगवंत प्रत्यक्ष या महिन्यामध्ये या पृथ्वी तलावरती आहेत स्कंद पुराणामध्ये सांगितले बघा वैष्णव खंडात की एक टाइम जर भोजन केलं या महिन्यामध्ये आणि मार्गशीर्स महिना पूर्ण घालवला एक टाइम भोजन करून की शिवपुराणामध्ये महत्व सांगितले की अन्नदान हे सगळ्यात महत्वाचं आहे मार्गशीर महिन्यामध्ये आणि जर अन्नदान केलं आपल्या इच्छाप्रमाणे गोरगरिबांना तर इच्छित फलप्राप्ती आपल्याला होती सारे पाप आपले नष्ट होतात हे शिवपुराणामध्ये सांगितलेले ब्राह्मणाला दान दिलं मनापासून आपल्या औपतीप्रमाणे तो सगळ्या पापापासून मुक्तता होते आणि भगवंताचं नामस्मरण नामस्मरणाला ह्या महिन्यामध्ये फार महत्व आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण करा सगळ्यात महत्वाचं आपण भागवत आणि गीता या भगवद्गीतेचं दररोज वाचन मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये करा सगळी संकट दूर होतील बघा कारण बांधवांनो अशाही काही गोष्टी असतात कित्येक लोकांच्याकडे एवढा पैसा असतो धनसंपत्ती असते की त्याला ठेवायची जागा नसती जमीन असती भरपूर बंगला गाडी सगळं असतं परंतु बांधवांना स्वास्थ्य नसतं जवळ असलेला पैसा धनसंपत्ती पण खाऊ शकत नाही गाडी आहे पण फिरू शकत नाही मानसिक समाधान नाही तर या धनाचा उपयोग काय तर बांधवांनो या मानसिक समाधानासाठी भगवंताचं नामस्मरण हा एकच पर्याय आपल्या पुढं सध्या आहे याच्यातून आपल्याला मानसिक समाधान मिळेल आणि जीवन जगावं कसं आनंदी हा उत्तम प्रकारे या ठिकाणी मंत्र मिळेल मग हा मार्गजेस महिना अतिशय पवित्र आहे स्वतः भगवंतानी सांगितले की या मार्गेज महिन्यामध्ये माझं नामस्मरण करा म्हणून बांधवांनो मार्गेज महिन्यामध्ये दे देवादिदेव विष्णू देवांचं आणि माता लक्ष्मीचं पूजन करा अगदी मनापासून घरामध्ये मार्गच्या महिन्यामध्ये दररोज सगळ्यांनी आपण नामस्मरण करा स्त्री पुरुष सगळ्यांनी भगवंताचं आणि माता लक्ष्मीचं पूजन नक्की करा घरामध्ये आणि ग्रंथ वाचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नम ओ नमो भगवते वासुदेवाय नम ओ नमो भगवते वासुदेवाय नम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे साधा सोपा हा दररोज बोलायचा सकाळ आणि संध्याकाळ बांधवांनो अखंड सृष्टी भगवंतानं निर्माण केली हा बी तोच आहे आणि ना बी तोच आहे फक्त तो तो प्रत्येक गोष्टी विश्वासावरती असते आणि आपल्या वरती असते सकारात्मक जर ऊर्जा असेल सकारात्मक विचार असेल तर सगळ्या गोष्टी बघा चांगल्याच घडत राहणार यात शंका नाही आता भगवंताची पूजा करताना फोटो कोणचा असावा तर बांधवांनो ज्या वेळेला आपण भगवंताची पूजा करतो त्यावेळेला भगवान विष्णू हे गरुडावर बसलेले आणि बरोबर माता लक्ष्मी देवी असा फोटो आपल्या घरामध्ये पूजेच्या वेळी असावा आणि स्वतः भगवंतानं सांगितलं ब्रह्मदेवाला की या महिन्यामध्ये जो माझी मनापासून भक्ती करल म्हणजे श्री हरींची आणि माता लक्ष्मीची त्याच्या सगळ्या इच्छांची पूर्तता होईल बांधवांना या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या तुमच्या विश्वासावरती येतात कारण विश्वास ठेवला हे महत्वाचं ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी विजय आहे त्यामुळे मार्गशीच महिन्याची ही जी संधी आहे हे अजिबात सोडू नका म्हणजे पुजारच्या आणि भगवंताचं नावस्मरण करायचं बांधवांनी ही सुंदर अशी मार्गशीच महिन्याची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा आवडल्या असेल तरच करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नम असे कमेंट जरूर द्या कमेंट दिल्यामुळं आपल्याला पुण्य प्राप्त होईल बघा कारण आपल्या हातातून ओम नमो भगवते वासुदेवाय नम हे शब्द तरी लिहिले जातात त्याच्यात जय हिंद जय भारत